घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या बावीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता जानकी लताला घेऊन हॉस्पिटलमध्ये आले. वेगळं सत्य समोर आले. जानकीला आपली आई तर समजले, पण त्याचबरोबर अनेक सत्यांचा उलगडा झालाय आणि म्हणून ऐश्वर्या विष घेऊन लताला मारायला आली आणि त्याच वेळेला जानकीने ऐश्वर्याला कसं पकडले, त्यानंतर सुमित्रा नाना यांच्यासमोर ऐश्वर्याचं सत्य कसं आले, सगळं सगळं पाहू. इकडे आता ऐश्वर्यावरती जानकी वार करते आणि तिचं गळा दाबते. बोल लवकर, कोण आहे माझी आई, असं तिला म्हणायला लागते. त्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, पार्वती, पार्वती. यावरती आता इकडे पार्वतीला सगळं माहिती आहे असं जानकीला वाटतं आणि ती पुढे काही विचारणार तितक्यात ऐश्वर्या निघून जाते. आता मात्र जानकी खूपच अस्वस्थ होते आणि पार्वती आईंना सत्य माहिती आहे का, मला पार्वती आईंना शोधायला पाहिजे असं म्हणायला लागते आणि त्यानंतर पार्वतीला शोधण्यासाठी ती बाहेर पडते. तोपर्यंत पार्वती आलेली असते देवळामध्ये. तिला खूप अस्वस्थ वाटत असतं आणि ती देवळामध्ये आल्यावरती मग आता ताबडतोब ती देवाच्या समोर नमस्कार करते. माझं चुकलंय, मी खूप मोठी चूक केली, मी ऐश्वर्याची मदत करून चूक केली, पण या सगळ्यामध्ये मला फक्त जानकीला दुखवायचं नव्हतं. माझ्यामुळे जानकी खूप दुखावली गेली, तिला खूप त्रास झालाय आणि हे सगळं सगळं मी मुद्दाम केलेलं नाही आहे. मी ऐश्वर्याच्या नादी लागले, माझ्या मजबुरीचा तिने फायदा उठवला, माझ्या मजबुरीचा फायदा उठवत ती या सगळ्यामध्ये आता म्हणजे मला त्रास देते आहे, पण माझ्यामुळे माझ्यामुळे जानकीला त्रास होतोय, मला तिला त्रास द्यायचा नाही आहे. काय करू, माझ्या चुकांचं प्रायश्चित्त काय करू? जर जानकीने मला पोलीस स्टेशनला पाठवलं तर मला पोलीस स्टेशनला गेल्यावरती माझी बबडी कशी भेटेल? काय करू, मला पोलीस स्टेशनला नाही जायचं आहे, मला माझ्या बबडीला भेटायचं आहे, असं आता ती मनातल्या मनात विचार करत असते. बरं, हे सगळं करत असताना मग आता इकडे गुरुजी येतात. गुरुजी आल्यावरती आता इकडे ती एका बाजूला बसते आणि तिला खूप त्रास होत असतो. जानकी आली आणि पोलिसात दिलं तर, आणि हा विचार करून तिला तापाने ती फणफणते आणि एका बाजूला असलेल्या खांबाच्या इथे रडत बसलेली असते. देवी आई, आता तूच मला न्याय मिळवून देऊ शकशील असं म्हणत देवी आईची आळवणी करू शकते. ती जानकी मला म आता पोलिसात दिलं तर मी करू तरी काय, असं म्हणत ती आता अस्वस्थ असते आणि बाकाच्या इथे बसते. तोपर्यंत जानकी आता पार्वतीला शोधत तिच्या रूममध्ये येते आणि ती विचार करायला लागते, पार्वती आईंना नक्कीच माहिती असेल की मी मा म्हणजे माझी आई कोण आहे म्हणून, असं म्हणत ती फोटो घेऊन पार्वतीच्या रूममध्ये निघते. पार्वती आई, पार्वती आई असं म्हणत अख्ख्या घरभर पार्वतीला शोधते.
ज्या वेळेला पार्वतीला ती शोधते त्यावेळेला पार्वती अख्ख्या घरात कुठे नसते. मग जानकी ताबडतोब येते ती म्हणजे ऋषिकेशकडे. ऋषिकेश पार्वती आईंना तुम्ही कुठे पाहिलं का असं विचारायला लागते. ऋषिकेश म्हणतो नाही, पण जानकी झाले तरी काय, तू का पार्वती आईला शोधतेस, काही प्रॉब्लेम झालाय का? यावरती मग आता लगेचच जानकी सांगते मी तुम्हाला नंतर सांगेन, पण अख्ख्या घरात जर का पार्वती आई कुठेच दिसत नाहीयेत तर आपल्याला त्यांचा शोध घेतला पाहिजे ना, असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग लगेचच ऋषिकेश म्हणतो ठीक आहे, आपण बाहेर जाऊया. मग इकडे गुलाबकडे जानकी येते आणि ती सांगायला लागते गुलाब दादा, गुलाब दादा तुम्ही पार्वती आईंना कुठे पाहिलं का? यावरती गुलाब म्हणतो हो वहिनी साहेब, आत्ताच आत्ताच त्या या साईडने गेल्या, कदाचित देवळाच्या दिशेने गेल्या असतील. असं म्हटल्यावरती जानकी देवळाच्या दिशेने जायला निघते. ज्या वेळेला जानकी उलट्या दिशेने आणि ऋषिकेश उलट्या दिशेने जात असतात तेव्हा जानकी देवळाच्या दिशेने आणि ऋषिकेश दुसऱ्या दिशेने जातो. जानकी बऱ्याच ठिकाणी तिला पाहते पण तिला काही पार्वती दिसत नाही. त्याच वेळेला मग आता देवळामध्ये आरती चालू असते, म्हणून जानकी विचार करायला लागते की किमान मी देवळात जाऊन पाहते तरी की पार्वती आई तिकडे आलेल्या आहेत का, असं म्हणत मग आता जानकी देवळात येते. देवळामध्ये आरती चालू असते आणि सांज आरती दरवेळेला बऱ्याचदा जानकी त्या सांज आरतीला येत असते, पण आज जानकी तिकडे आलेली नसते कारण ती पार्वतीला शोधत असते. तिकडे तिकडे पार्वतीला शोधून ती थकते, बऱ्याच ठिकाणी बघते, बऱ्याच ठिकाणी विचारते. देवळाच्या इथे तिला गुलाबी साडी सेम नेसलेली एक बाई दिसते. मग जानकी तिच्याजवळ येते आणि पार्वती आई असं म्हणत तिच्या खांद्यावरती हात ठेवते. तिच्या खांद्यावरती हात ठेवल्यावरती मागे वळून पाहिल्यावरती ती बाई पार्वती आई नाही आहे हे लगेचच समजते. तोपर्यंत ती बाई आता मागे वळून पाहते आणि ती पार्वती नाही आहे हे जानकीला समजतं. ज्या वेळेला तिला जानकी नाही, जानकीला पार्वती नसल्याचं समजतं, मग पार्वती गेली कुठे असेल? जानकीच्या मनामध्ये एक ना शंभर प्रश्न आता येत असतात. मग ती आता मंदिरात येते. मंदिरामध्ये आता इकडे पार्वतीला तापाने फणफणल्यामुळे ती पूर्णपणे आता गलितगात्र होऊन तिकडे बेशुद्ध पडलेली असते आणि तिच्याकडे कोणाचं लक्ष नसतं. जानकी देवाला नमस्कार करते आणि देवा, एक तूच माझी शेवटची आशा आहेस. पार्वती आई जर का सापडल्या नाहीत तर माझी आई कोण होती हे मला बिलकुल समजणार नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर पार्वती आई मला भेटू दे आणि लवकरात लवकर पार्वती आई भेटून आता इकडे मला त्यांच्या तोंडून सत्य समजू दे की माझी आई कोण आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे जानकी पाया पडत असताना गुरुजी येतात. जानकी, काय गं आज तू आरतीला आली नाहीस असं तिला विचारायला लागतात. त्यावरती जानकी सांगायला लागते, नाही गुरुजी, अहो तुम्ही पार्वती आईंना पाहिलं का असं म्हटल्यावरती ते म्हणतात पार्वती आई? यावरती म्हणते म्हणजे एक साठ एक वर्षाची बाई आहे आणि साठ एक वर्षाची बाई गुलाबी साडी नेसलेली आहे.
पांढरे केस आहेत. यावरती मग गुरुजी म्हणाले लागतात, हो हो, अशी एक तू वर्णन करतेस ना तशी बाई देवळाच्या आतमध्ये बसलेली आहे, जा बरं तू बघून घे देवळाच्या आतमध्ये तीच बाई आहे का. असं म्हटल्यावर ती मग ताबडतोब इकडे आता जानकी गुरुजींना नमस्कार करते आणि धावत पळत ती आतमध्ये जाते. ज्या वेळेला ती आत जाते त्यावेळेला तिकडे बसलेली चक्क पार्वती तिला दिसते आणि तिला जबरदस्त धक्काच बसतो. त्यानंतर मग ती आता पार्वती आई तुम्ही इथे येऊन बसलेला आहात का? देवी आईच्या साक्षीने आज मला तुमच्याकडून काहीतरी जाणून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे तुम्ही खोटारडे आहात, मला माहिती आहे तुम्ही खोटारडे आहात आणि ह्या देवी आईला सुद्धा माहिती आहे तुम्ही खोटारडे आहात ते. असं असताना तुम्ही या सगळ्यामध्ये आता जे काही करताय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. मा म्हणजे तुम्ही ना घरच्यांचा चांगुलपणाचा फायदा उचलताय आणि या सगळ्या का खोटं बोलून माझ्या आता घरामध्ये शिरलात तुम्ही, का मला त्रास देण्याचा प्रयत्न करताय किंवा या सगळ्यामध्ये आता माझ्या कुटुंबाला हे करताय. पण आज मी तुम्हाला तो जाब विचारायला मुळातच आलेली नाही आहे. मी तुम्हाला हे विचारायला आलेली आहे की ज्या बाबतीत माझ्या तुम्ही चुकीचं केलेत ना ते कोण आहे, माझी आई कोण आहे? मी फोटो पाहिला, हा फोटो कोणाचा आहे? मी आईपासून माझ्या इतके वर्ष दूर राहिले, मला जन्म झाला तेव्हा आठवत पण नसताना मी आश्रमात राहायला गेले. त्यानंतर माझी आई कोण आहे, कुठे असते, ही गोष्ट मला कधी कळलीच नाही. तुम्हाला जर का माझ्या आईचं काहीही सत्य माहिती असेल तर तुम्ही मला सांगा प्लीज. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, माझी आई कोण होती, कुठे होती, कशी होती, मला सगळं सत्य सांगा, बोला. तुम्ही इतक्या खोटारड्या आहात ना की आता तुमच्या कोणत्याही गोष्टीवरती खरं तर माझा विश्वासच नाही आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा बोला बोला लताबाई बोला असं म्हणत ती लताला बोलायला लागते. लताच्या जवळ येते, हात धरते तर लताला तापाने फणफणलेली असल्यामुळे ती पूर्णपणे बेशुद्ध पडते. लता आता पूर्णपणे बेशुद्ध पडते आणि त्याच वेळेला मग आता जानकी तिला हॉस्पिटलमध्ये आणते आणि ताबडतोब ऋषिकेशला फोन करते. ऋषिकेशला फोन करून पार्वती आईंना हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे असं ती सांगायला लागते. त्याच वेळेला ऋषिकेश धावत पळत तिकडे आता येतो आणि तो सांगायला लागतो, काय झालं जानकी? यावरती जानकी ऋषिकेशला म्हणते, पार्वती आई मला देवळामध्ये भेटल्या होत्या, पूर्ण तापाने फणफणल्या होत्या. तोपर्यंत इकडे डॉक्टर सांगायला लागतात जानकीला की कोण आहेत या तुमच्या, म्हणजे ह्यांना काय म्हणून तुमचं रिलेशन? यावरती जानकी दोन मिनटं गप्प बसते आणि सांगते माझ्या आईसारख्या आहेत त्या. असं म्हटल्यावर ती डॉक्टर आता पेशंटची नोंद जानकीची आई म्हणून आता इकडे करतात. असं झाल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते आणि त्यानंतर तिच्यावरती उपचार सुरू होतात. त्यावेळेला लगेचच आता इकडे सांगायला लागते, जानकी की ऋषिकेश घरीसुद्धा कळवा, घरी सगळेजण काळजी करत असतील, नानांनासुद्धा सांगा की पार्वती आईंना ताप आलेला आहे म्हणून त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, पण तुला आई कुठे भेटली? यावरती जानकी सांगायला लागते, मी ज्या वेळेला आता मंदिरामध्ये गेले होते ना, त्या ऑलरेडी मंदिरामध्ये येऊन थांबल्या होत्या आणि त्या मंदिरातच मला त्या भेटल्या. यावरती ऋषिकेश म्हणतो, पण तिला काय झालं होतं? यावरती जानकी विचार करते, आत्ता जर का मी सांगितलं की माझ्या आईचं सत्य हे फक्त पार्वती आईला माहिती आहे तर उगाचच गडबड होईल किंवा ऋषिकेशच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच येईल आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटते की आत्ता तरी मी कुणालाही काहीही सांगत नाही आहे, होऊ दे जे काही होतंय ते, आणि त्यानंतर पार्वती आई शुद्धीवरती आल्यावरती मग जे काही करायचं आहे ते मी सगळं नंतर सांगेन, असा ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं करत असताना मग आता तोपर्यंत ती काहीच बोलत नाही. डॉक्टर टेस्ट करतात आणि टेस्ट केल्यावरती पार्वतीला डेंग्यू झाल्याचं समजतं. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश म्हणतो, मी घरी फोन लावतो. तोपर्यंत आता इकडे डॉक्टर तिच्यावरती उपचार सुरू करतात. तिला डायरेक्ट आता ऑक्सिजन मास्क वगैरे सगळंच लावलं जातं आणि आता ऋषिकेश आणि जानकी I C यूच्या बाहेरून त्याच्याकडे पाहायला लागतात. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, काय झालं असेल? पार्वती आई ठीक होईल ना जानकी? जानकी म्हणते, तुम्ही चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल, देवी आई सगळं काही ठीक करेल, असं जानकी त्याला सांगायला लागते. बरं, हे सगळं बोलत असताना इकडे तोपर्यंत जानकी विचार करते, लताबाई काही झालं तरीसुद्धा तुम्हाला बरं व्हायलाच पाहिजे, तुम्ही बरं होणंच गरजेचं आहे, कारण तुम्ही बरं झालं नाही तर माझ्या आईचं सत्य हे मला कधीच समजणार नाही आणि त्यासाठी तुम्हीच हे फक्त करू शकता. आणि ती देवाकडे धावा करत असते की लताला लवकरात लवकर बरं करायला. इकडे घरामध्ये सकाळपासून लता कुठे दिसत नसते, त्यामुळे लता पळून गेली की काय असं सगळ्यांना प्रश्न पडतो आणि कुठे गेली असेल, कुठे गेली असेल म्हणून घरातले सगळेजण अस्वस्थ असताना आजी सांगत असते, बरं झालं पिढा गेली. म्हणजे काय बघा ना, प्रॉपर्टीचे जणू काही हिस्से करायलाच आली होती, काय तिचा तो तोरा, काय तिचं तर हे, असं म्हणत ती चिडलेली असते. आणि आजी म्हणते, बरं झालं तिने सांजेच्या वेळेला आता इकडे आपली इडापिडा टळून गेलेली आहे. यावरती आता नानासाहेब म्हणतात, तुम्ही जरा शांत बसा. सुमित्राला कळतच नसतं की ही जर का पार्वती आहे हे सिद्ध झालेलं आहे तर ही निघून का गेली, काय नक्की घडलंय असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळेजण खूप अस्वस्थ असतात. आणि त्याच वेळेला आता इकडे सांगत असते आजी, मग काय, मला तर त्या बाईवरती पहिल्यापासून संशयच होता, खोटारडी होती पक्की, या घरात फ्रॉड करण्यासाठीच तर आली होती ना, आणि या घरात फ्रॉड करायला आली होती, फ्रॉड झाला तिचा करून, काय लुटून पाटून नेला असेल तर बघा, मला काय माहीत नाहीये की तुमच्या इथून काय घेऊन गेले, पण तुम्हाला भारी तिचा पुळका, पार्वती पार्वती पार्वती, बरं झालं निघून गेली ती. नानासाहेब म्हणतात, तुम्ही एक मिनटं शांत बसा, आपण बघूया काय झालंय ते, उगाचच कोणते तर्क वितर्क करायला नको असं म्हणत आता इकडे ते दोघंजणं म्हणजे आजीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. हे सगळं चालू असताना इकडे आता सुमित्रा म्हणते, आई जरा शांत बस, आपण बघूया काय चाललंय ते. असं म्हणत सुमित्रा सुद्धा आता शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आजीच्या तोंडाचा पट्टा मात्र चालू असतो. इकडे आता जानकी आणि ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये असतात. इकडे सारंग सांगत असतो, ऐश्वर्या कुठे गेली असेल ती, आणि आपल्याला या सगळ्यामध्ये काही धोका तर नाही आहे ना, आपण या सगळ्यात तर काही अडकणार नाही आहोत ना? असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, तुम्ही जरा शांत बसा, शुभ बोला, उगाचच अडकवू नका किंवा उगाचच काहीतरी स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुमच्या चेहऱ्यावरचे बारा वाजलेले जर का बाकीच्यांनी पाहिले तर मात्र ते लगेचच ओळखतील की आपण याच्यात अडकलेलो आहोत. हे सगळं चालू असताना आजी बडबडत असते. ऐश्वर्या आणि सारंग चांगलेच घाबरलेले असतात. दोघांना कळतच नसतं की आपल्यासोबत नक्की काय होतंय. ही पार्वती गायब झाले की ती परत येणार आहे की नक्की काय झाले हे काहीच माहिती नसताना आता इकडे दोघंजणं वाट पाहत असतात ती काहीतरी बातमी येण्याची, आणि ऋषिकेश फोन करून ती लवकरच बातमी देणार असतो. हे सगळं चालू असताना अचानकपणे नानांना ऋषिकेशचा कॉल येतो. ऋषिकेशचा कॉल आल्यावरती मग आता नाना सांगायला लागतात, हॅलो ऋषिकेश, कुठे आहेस तू? यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, नाना पार्वती आईंना आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नाना म्हणतात, का रे काय झालंय? यावरती मग आता तो सांगतो, जानकीला त्या आता विचित्र अवस्थेमध्ये देवळात भेटल्या होत्या. देवळामध्ये ज्या वेळेला जानकी गेली त्यावेळेला त्यांना आता चक्कर आली होती आणि त्या चक्कर येऊन तिकडे पडल्या होत्या, बेशुद्ध अवस्थेमध्ये होत्या. जानकीने हे सगळं पाहिलं आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आली. ज्या वेळेला जानकी त्यावेळेला हॉस्पिटलमध्ये घेऊन आली आणि त्याचमुळे आता इकडे आम्ही त्यांना इथे ठेवलेलं आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतात, नाना तुम्ही त्यांची काळजी घ्या, आपण न म्हणजे मी सांगतो सगळ्यांना घरच्यांना, असं म्हणत नाना आता काळजी घेण्यासाठी सांगतात. आणि त्यानंतर मग ऋषिकेश फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती इकडे सुमित्रा विचारायला लागते, काय झालं, काय बोलतोय ऋषिकेश? यावरती नाना म्हणतात, जानकीने पार्वतीला पाहिलं इकडे देवळामध्ये, ती बेशुद्ध होऊन पडली होती आणि त्यानंतर त्यानंतर आता तिला घेऊन ते गेलेत हॉस्पिटलला. बघूया बघूया आता काय म्हणतायत ते डॉक्टर. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण गडबडतात. सगळ्यात जास्त गडबडते ऐश्वर्या आणि सारंग, कारण आता ही जानकी आणि पार्वती या दोघीजणी एकत्रित आलेल्या आहेत. तर आता म्हणजे माझं काही खरं नाही, जानकीला समजेल की या सगळ्यामध्ये ही आता तिची आई आहे आणि त्यातच ती आईला सगळं सांगेल, मग ही आई माझं कारस्थान फोडेल आणि मग मात्र मला काही खरं नाही आहे, माझं काही खरं नाही आहे, असा ती विचार करायला लागते. इकडे तोपर्यंत जानकी आता इकडे लगेचच हे करायला लागते आणि आता लगेचच जानकी डॉक्टरांकडे येते. डॉक्टरांना ती सांगायला लागते, काय झालं डॉक्टर, कशा आहेत त्या? डॉक्टर म्हणतात त्यांना डेंग्यू झालेला आहे. डेंग्यू झाल्यामुळे त्यांच्या प्लेटलेट्स कमी झालेल्या आहेत. काही करून आपल्याला आता इकडे त्यांना ब्लड द्यायला लागेल. यावरती ऋषिकेश म्हणतो की माझा ब्लड ग्रुप आहे ना, माझा ब्लड ग्रुप द्या. त्यावरती लगेचच डॉक्टर म्हणायला लागतात, तुमचा ब्लड ग्रुप कोणता आहे? तर ऋषिकेश म्हणतो, माझा ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे. यावरती डॉक्टर सांगायला लागतात, नाही, त्यांचा ब्लड ग्रुप तो नाही आहे. आता खरं तर हे सगळं चुकीचं दाखवलं जातं आहे, कारण ओ पॉझिटिव्ह हा कोणत्याही पॉझिटिव्हला चालतो, म्हणजे ए पॉझिटिव्ह असेल, बी पॉझिटिव्ह असेल, ए बी पॉझिटिव्ह असेल. पण आता इथे डॉक्टर सांगायला लागतात की नाही नाही, तुमचा ब्लड ग्रुप नाही चालणार, त्यांचा बी पॉझिटिव्ह आहे. आता बी पॉझिटिव्हला ओ पॉझिटिव्ह नक्कीच दिला जाऊ शकतो. पण तोपर्यंत जानकी सांगते, नाही नाही, माझा ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे. असं जानकीने म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझा ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे. यावरती जानकी म्हणते, हो ऋषिकेश, मी मी पार्वती आईंना नक्कीच ब्लड देऊ शकते. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश आणि जानकी या दोघांपैकी जानकीचा ब्लड ग्रुप मॅच झाल्यामुळे डॉक्टर आता जानकीचं ब्लड घेण्यासाठी तिला आता आतमध्ये बोलवतात. मग जानकीचं ब्लड आणि त्याचे ब्लड ते सॅम्पल चेक केले जातात, ते मॅच केल्यामुळे मग आता लगेचच पुढची गोष्ट ठरते की जानकीच आता इकडे ब्लड देणार. बरं, हे सगळं घडल्यावरती इकडे आता सारंग गडबडलेला असतो आणि सारंग येतो आणि सारंगने या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला सांगत असतो, ऐश्वर्या संपलं, आता काय करायचं आहे, ही जानकी वहिनी आपल्या मागेच लागलेली. त्यावरती आता जर का हे सगळं समोर आलं तर आपलं काही खरं नाही आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकायला लागेल असं आता सारंग सांगायला लागतो. यावरती ऐश्वर्या म्हणते, पण कधी? ज्या वेळेला ही आता पार्वती आपल्याबद्दल बोलू शकेल तेव्हाच ना. ही लताचं कायमचं तोंड जर का आपण बंद केलं तर आता आपल्याला या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी करायला लागणार नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, पण कसं काय आपण लताचं तोंड आता कसं काय बंद करणार? यावरती ऐश्वर्या म्हणते, आहे माझ्याकडे एक उपाय आहे. असं म्हटल्यावरती आता आपण पूर्णपणे तिला संपवून टाकायचं, तिला संपवून या सगळ्यामध्ये आता इकडे आपण तिचा जीवच घ्यायचा. आता जीव घेण्याच्या गोष्टी केल्यावरती सारंगला धक्का बसतो. आत्तापर्यंत कारस्थानं खूप केली, पण हे जीव घेणं किंवा हे असं काही करणं हे माहीत नसतं. पण ऐश्वर्या या सगळ्यामध्ये तरबेज असते आणि ती आता ठरवते, काहीही झालं तरीसुद्धा मी आता लताला मारणार म्हणजे मारणार. लताला मारण्यासाठी ती आता हॉस्पिटलमध्ये निघते. इकडे जानकीने लताला ब्लड दिलेलं असतं आणि ब्लड देऊन तिचा जीव वाचवलेला असतो. आणि जानकी विचार करते की लताबाई, काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझी आई कोण आहे हे मला सांगितलं तर बरं होईल. तुम्ही माझ्या आईचं सत्य मला सांगा, मला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय. बरं, आता लता बरी बरी होत असते, शुद्धीवरती येत असते. तेवढ्यातच ऐश्वर्या वेश बदलून तिकडे शिरते. ऐश्वर्या वेश बदलून शिरते आणि ती आता हातामध्ये पॉयझन गेलेली असते आणि ती सांगते, आता लता औषधांनी बरी होण्याच्या ऐवजी या पॉयझननी लता मरणार आणि मी तिला मारणार. असं म्हणत ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये वेश बदलून शिरते. इकडे जानकी लताची व्यवस्थितरित्या काळजी घेत असते त्यावेळेला ऐश्वर्या आतमध्ये शिरते आणि ऐश्वर्या आतमध्ये शिरल्यावरती लगेचच आता इकडे ती जी औषधाची बॉटल असते नर्सने ठेवलेली ती बदलते आणि तिकडे विष ठेवते. मग जानकी वेळ झाल्यावरती ते औषध घेते आणि लताला द्यायला निघते. आता खरंच जानकी आपल्या आईला आपल्याच हाताने हे असं विष देऊ शकेल का, की काहीतरी चमत्कार घडून जानकीच्या समोर आता सत्याचा उलगडा होणार आणि ऐश्वर्याचं कारस्थान फसत सगळं लता सत्य सांगणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.